नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या खूप खोटं बोलतेस ना तू आणि कारस्थानं रचतेस, पण एक ना एक दिवस तुझं खोटं सगळ्यांसमोर येणारच. ऐश्वर्या म्हणते, बाप रे जानकी, तुला काय वाटलं की खऱ्याचा हात धरून तू ही जी लढाई जिंकणार आहेस का आणि तू मला हरवणार? तुला कसं कळत नाही, ही लढाई मी खूप आधीच जिंकले. आणि जानकी, विसरलीस का, अजूनही तुझ्यावरती तुझ्या आईच्या खुनाचा आळ आहे. तो डाग अजून पुसला गेलेला नाही आहे. त्यामुळे सिरियलमधल्या असं टिपिकल हिरोईनसारखं, म्हणजे ज्यूस म्हटलं की कारल्याचा ज्यूस, लाडूमध्ये मसाले घालायचे, हे जे काही फालतू करतेस ना तू, हे सगळं करणं बंद कर. छोट्या छोट्या लढाया जिंकून स्वतःला विनर समजू नकोस. तू किती मोठी लुझर आहे ना, ही कोर्टाची तारीख आल्यावरती कळेलच. आणि तसंही तू काय माझं बिघडवू शकणार आहे? आत्तापर्यंत अनाथ होतीस ना तू, पण नंतर तुझी आई आली. पण काय झालं गं त्याच्यानंतरही? काही झालं आहे का? नाही. तुझी आई निघून गेली. निघून नाही गेली, पाण्यात पडून गेली, वरती गेली. आणि तू तू जेलमध्ये सडणार तुझ्या आईच्या खुनाच्या आरोपामध्ये. आणि जेलमध्ये गेल्यावरती आयुष्यभर त्या मेलेल्या आईचं नाव भिंतीवरती कोरत राहा. जानकी खूप भडकते आणि ऐश्वर्याच्या कानाखाली मारणार असते. तेवढ्यात सुमित्रा, नाना रूममधून बाहेर येतात. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी काय करतेस तू? जानकी आपला हात तिथेच थांबवते. ऐश्वर्या साळसूतपणाचा आवाहन सुमित्राकडे जाते. ती सुमित्राला म्हणते, आई बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर जानकीने आत्ता माझ्यावरती हात उगारला असता. सुमित्रा म्हणते, जानकी हे काय करत होतीस तू? ही गरोदर आहे, विसरलीस का? आणि तू तिच्यावरती हात उगारतेस, लाज वाटत नाही अजिबात? नाना म्हणतात, सुमित्रा आपण आत्ताच आलोय, इथे काय घडलं काय नाही आपल्याला काही माहिती नाही आहे. तू जानकीला विचार ना काय झाले ते. नाना जानकीला म्हणतात, जानकी आता तू सांग काय झालंय. जानकी काही बोलायला जाणार तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, मी सांगते ना तुमच्या दोघांना काय झालंय ते. आई तुम्हाला वाटत असेल मला या लोकांनी पौष्टिक लाडू दिले होते खायला, पण तसं नाही. ते लाडू मसाल्याचे लाडू होते, त्यामध्ये सगळे खडे मसाले टाकले होते. ज्यूसच्या नावाखाली मला कारल्याचा रस पाजला होता. आई ते सगळं कडू असताना सुद्धा मी विश्वासाने ते खाल्लं आणि सगळं संपवलं. आणि मी माझ्या खोलीत गेले ना ते सगळं संपवून, तर मला इतका त्रास झाला, मला इतक्या उलट्या झाल्या ना. या जानकीला सांगितलं ना मी प्रेग्नंट आहे, पण हिला तर ऐकूनच घ्यायचं नाही, काही समजूनच घ्यायचं नाही. आई सारंगच्या बाळाला काही झालं असतं तर काय केलं असतं आपण? सुमित्रा म्हणते, जानकी हे काय आहे? जानकी म्हणते, आई प्लीज एकदा ऐकून घ्या ना. ऐश्वर्या म्हणते, बोल ना आता, आता सांग मी खोटं बोलते. आई तुम्हाला माहिती आहे का, मी या सगळ्याचा जानकीला जाब विचारला तर तिने माझ्यावरती हात उगारला.
सुमित्रा म्हणते, जानकी हे काय चाललंय तुझं सगळं? अगं एक दिवसही असं जाणार नाही का ज्या दिवशी मी तुला ओरडले नाही? जानकी म्हणते, आई ऐकून घ्या ना. सुमित्रा म्हणते, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आहे. अगं एका गरोदर बाईला असा तिखट मसाल्याचा लाडू करून खाऊ घातलास तू? गरोदर बाईला कोणी असं खाऊ घालतं का? जानकी म्हणते, आई ती गरोदर नाही आहे. सुमित्रा म्हणते, बास हा जानकी, मला आता यापुढे तुझा एकही शब्द ऐकायचा नाही आहे. तू निघून जा इथून, तुझ्या खोलीत जा, निघ इथून. जानकी मान खाली घालून रडत आपल्या रूममध्ये जाते. तिच्या मागे मागे अवंतिकासुद्धा जाते. तर सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बाळा आता जा, तू पण जरा विश्रांती घे आणि मनाला लावून घेऊ नको सगळं. ऐश्वर्या ठीक आहे म्हणते आणि तीही आपल्या रूममध्ये जाते. इथे सुमित्रा मनात म्हणते, नाटक करता करता मी जानकीला जरा जास्तच ओरडले, पण ऐश्वर्याचा माझ्यावरचा विश्वास उडायला नको म्हणून मी हे सगळं केलं. या सगळ्याचं जानकीला वाईट वाटलं असेल. तर इकडे जानकी अवंतिका रूममध्ये आलेल्या असतात. मगाशी सुमित्रा सगळ्यांसमोर तिला ओरडली म्हणून जानकीला वाईट वाटलेलं असतं. जानकी रडत असते. जानकी म्हणते, आईंनी माझं काहीच ऐकून घेतलं नाही. अवंतिका म्हणते, वहिनी शांत व्हा, अहो आईंचं बोलणं मनाला लावून घेऊ नका. आई नाटक करत असतील, तसंही आपण एक टीम झालो आहोत ना. जानकी म्हणते, हो आपण आहोत एक टीम, पण माझ्या आईचं काय? मला पुन्हा अनाथ व्हायचं नाही आहे. अवंतिका म्हणते, वहिनी आशा सोडू नका तुम्ही, तुमची आई जिथे कुठे असेल तिथे सुखरूप असतील. जानकी म्हणते, पण माझी आई असेल तरी कुठे? माझी आई कुठे असेल, कशी असेल, बरी तर असेल ना? हे सगळे विचार डोक्यात असतात माझ्या. आता मला नियतीशी दोन हात करावे लागले तरी चालेल, पण आई गेल्याचं मी मानणारच नाही आहे. मी माझ्या आईला शोधून काढणार म्हणजे काढणारच. अवंतिका म्हणते, हो वहिनी ते बरोबर आहे तुमचं, पण अहो कधी आणि कसं कुठे शोधून काढायचं हे कसं कळणार? आता समजा त्या दिवशी ऐश्वर्याने ढकललं त्यांना पाण्यात, त्या ऐश्वर्यापासून वाचल्यासुद्धा असतील, पण त्या पाण्यातून निघून गेल्यावरती गेल्या तरी कुठे असतील? आपल्याला त्यांच्याबद्दल अजून काही माहिती पण नाही आहे. जानकी म्हणते, आता काहीही करून आपल्याला माहिती शोधावीच लागणार आहे. जानकी थोडा विचार करते आणि अवंतिकाला म्हणते, अवंतिका, सौमित्र भाऊजींनी माझ्या आईंबद्दल माहिती काढली होती ना? त्यांनी ही सगळी माहिती कशी काय गोळा केली होती, कुठून गोळा केली होती? अवंतिका म्हणते, सौमित्राने त्याच्या मित्राकडून सगळी माहिती गोळा केली होती. सौमित्राच्या मित्राने हुशारीने लता काकूंच्या घरामधून ही माहिती सगळी गोळा केली होती. जानकी म्हणते, म्हणजे सौमित्राच्या मित्राला आईंच्या घराबद्दल माहिती असणार, घर कुठे आहे, पत्ता काय आहे माहिती असणार. अवंतिका म्हणते, हो मला सौमी म्हणाला होता वाशीजवळ कुठेतरी त्यांचं घर आहे. मी आत्ता सौमित्राकडून त्याच्या मित्राला सांगून ॲड्रेस मागवून घेते. जानकी म्हणते, चालेल मग आजच जाऊ आपण आईला तिच्या घरी शोधायला. तू येशील ना अवंतिका? तुझं काही काम असेल तर हरकत नाही, मी एकटी जाईन. अवंतिका म्हणते, जाऊ आपण, आत्ताच जाऊ, लगेच जाऊ. जानकी म्हणते, पोलिसांना त्यांचे त्यांचे प्रयत्न करू देत, पण एक मुलगी आहे आणि मुलीला तिचे प्रयत्न करायलाच हवेत. मी आता हार मानणार नाही, काहीही झालं तरी माझ्या आईला शोधून काढणारच. तर इकडे ऋषिकेश, सौमित्र, सारंग इन्स्पेक्टरला भेटतात आणि लताबाईंचा पत्ता लागलाय की नाही याबद्दल विचारतात.
इन्स्पेक्टर म्हणतात, आम्ही लताबाईंना सगळीकडे शोधायला लावलं, पण लताबाई काही कुठे सापडल्या नाही. पाण्यात जिथे पडल्या होत्या तिथे सुद्धा बघितलं, हाताला काहीच लागलेलं नाही आहे. लताबाईंची बॉडी नाही सापडली, त्या कुठे हरवल्या असतील हेही माहिती नाही आहे आणि त्यामुळे जोपर्यंत बॉडी सापडत नाही तोपर्यंत मृत घोषित करता येणार नाही. ऋषिकेश म्हणतो, साहेब तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवतो. इन्स्पेक्टर विचारतात, तुमचं नाटक कुठवर आले? सारंग म्हणतो, आमचं नाटक एकदम मस्त चालू आहे, ऐश्वर्या लवकरच सगळं कबूल करेल. इन्स्पेक्टर म्हणतात, चांगलीच गोष्ट आहे, पण जे करायचं ते लवकर करा, कोर्टाची तारीख आता जवळ आली आहे. एकदा का कोर्टात केस चालू झाली की मी तुमची कुठल्याही प्रकारची मदत नाही करू शकणार. मी तुमची ही मदत जी करतोय ती फक्त सत्य शोधून काढण्यासाठी. ऋषिकेश इन्स्पेक्टरला thank you म्हणतो. तर इकडे अवंतिका, जानकी लताच्या घरी येतात. जानकी, अवंतिका लताच्या घरामध्ये शोधाशोध करतात, काही सापडतंय का हे बघत असतात. जानकीला लताच्या घरामध्ये खूप गिफ्ट्स दिसतात, खेळण्या दिसतात. जानकीला असं वाटतं की तिच्या आईने तिच्यासाठीच ह्या खेळण्या आणि गिफ्ट्स घेऊन ठेवले असतील. जानकी त्या खेळण्या बघत असते आणि त्याच्यामध्ये तिला एक चिठ्ठी दिसते. त्यात लिहिलेलं असतं की नशिबाने माझ्या आयुष्याचा खेळ केला आहे आणि मला माझ्या बबडीसोबत लपंडावाचा खेळ खेळावा लागतोय. ती मला कधी भेटेल माहिती नाही, पण ही खेळणी तिच्यासाठी आहे. तिच्या दर वाढदिवसाला मी तिच्यासाठी एक एक खेळणी घेत आली आहे. माझ्या बबडीला स्वतःहून ही खेळणी देता येतील की नाही मला नाही माहिती, पण तिला कधी हे सापडलं तर मी समजेन की मी तिला तिचं बालपण परत देऊ शकले. जानकी ते वाचते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी ते गिफ्ट्स बघते, खेळण्या बघते. जानकीला असं वाटतं की आपल्या आईने आपल्याला आपलं बालपण परत दिलं. जानकी अवंतिकाला म्हणते, अवंतिका, ही सगळी खेळणी माझी आहेत, हे सगळे गिफ्ट्स माझ्या आईने माझ्यासाठी घेऊन ठेवलेत. तिला अपेक्षा होती कधी ना कधी मी तिला भेटेन म्हणून. अवंतिका, माझी आई मला कधीच विसरली नव्हती. जानकी खेळण्या बघत असते आणि तिला भिंतीवरचं सर्टिफिकेट दिसतं. लताला स्विमिंगसाठी खूप सर्टिफिकेट्स मिळालेले असतात. तिच्याबद्दल पेपरमध्ये बातमी छापून आलेली असते. ते सगळं तिने भिंतीवरती फ्रेम करून लावलेलं होतं आणि ते सगळं जानकी बघते. अवंतिका ते सर्टिफिकेट बघते. अवंतिका म्हणते, अहो वहिनी, म्हणजे लता काकूंना स्विमिंग येतं? जानकी म्हणते, याचा अर्थ आई बुडून कधी मरूच शकत नाही, म्हणजे माझी आई जिवंत आहे आणि हे सर्टिफिकेट त्याचा पुरावा आहे. जानकी त्या सर्टिफिकेटचा फोटो काढून घेते. पेपरमधले जे कात्रणं आले त्याचे सुद्धा जानकी फोटो काढून घेते. तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते. तिला एका माणसाचा फोन येतो आणि तो माणूस म्हणतो, मग ऐश्वर्या, काय ठरवलं तुझ्या प्रॉपर्टीचं तू? मी तुला चांगलं डील देईल, जरा विचार कर, तू फक्त सांग. ऐश्वर्या म्हणते, मला तुझा नाव पत्ता तरी दे, आधीच तुझ्याबद्दल मला काहीही माहिती नाही आहे.
आणि त्यात मी तुझ्यासोबत एवढी प्रॉपर्टीची मोठी डील कशी काय करू? तो माणूस म्हणतो, मी कोण आहे हे जाणून तू तरी काय करणार आहेस गं? ऐश्वर्या पुढे काही बोलायला जाणार तेवढ्यात तो माणूस फोन कट करून टाकतो. ऐश्वर्या मनात म्हणते, हा कोण असेल माणूस? ऐश्वर्या त्या माणसाचा जरा विचार करते आणि ती म्हणते, हा ऋषिकेश तर नसेल ना? मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा नवीन कोणता प्लॅन तर नाही ना या लोकांचा? ऐश्वर्या ऋषिकेशचा थोडा अजून विचार करते आणि ती म्हणते, नाही नाही, असं नसणार आहे, कारण ऋषिकेश मला आत्ता उघड उघड धमक्या देतोय आणि हा माणूस आधीपासून माझी मदत करतो. पण कोण असेल हा? काय करू मी आता? याच्याकडे प्रॉपर्टीचे पेपर्स देऊन टाकू का? तसंही मला हे काही नको आहे या घरातलं. जाऊ दे, देऊन टाकते हे सगळं, त्या बदल्यात निदान पैसे तरी मिळतील. ऐश्वर्या प्रॉपर्टी विकण्याचा विचार करते. तर इकडे ऋषिकेश घरी येतो आणि तो जानकीला आवाज देतो. जानकी रूममध्ये नाही हे तो नोटीस करतो. ऋषिकेश जानकीला फोन लावतो तर जानकी घरी येते. जानकी खूप खुश असते. ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे गेली होतीस तू? जानकी ऋषिकेशला मिठी मारते. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झाले, एवढी का खुश आहेस? जानकी म्हणते, ऋषिकेश अंधारामध्ये उजेड दिसलाय, आशेचा किरण दिसलाय. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नेमकं काय झालं तरी काय? जानकी ऋषिकेशला सगळं सांगते. ती लताच्या घरी गेली होती, तिथे खेळणी पाहिली, सर्टिफिकेट पाहिलं, हे सगळं सांगते. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला माहिती आहे, आज इन्स्पेक्टर साहेब मला आणि सारंगला भेटले होते. त्यांनी सांगितलं तुझ्या आईची डेड बॉडी कुठेच सापडली नाही. जानकी म्हणते, सापडणारच नाही, कारण आई जिवंत आहे. माझी आई बुडून मरूच शकत नाही. जानकी ऋषिकेशला ते सर्टिफिकेट दाखवते. ऋषिकेश म्हणतो, जानकी म्हणजे तुझ्या आईला पोहता येतं? जानकी म्हणते, हो, माझी आई कॉलेजमध्ये होती ना तेव्हाचं हे सर्टिफिकेट आहे. माझ्या आईला एकदम उत्तम प्रकारे पोहता येतं. ऋषिकेश, माझ्या आईला जर पोहता येऊ शकतं तर मग ती बुडून कशी काय मरू शकते? याचा अर्थ माझी आई जिवंत आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी आपल्याला आशेचा कंदील दिसलाय, पण हे सगळं खरं आहे का खोटं हे कसं कळणार? जानकी म्हणते, हे सगळं देवच दाखवेल आपल्याला. जानकी ऋषिकेश देवघरात येतात. जानकी म्हणते, ऋषिकेश जेव्हा आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळत नाही ना तेव्हा मार्ग दाखवणारा फक्त देवच असतो. कुठल्याही प्रश्नांसाठी आपल्याला जर कौल घ्यायचा असेल तर देवाचा कौल हा नक्कीच घ्यायचा. जानकी देवासमोर हात जोडते आणि म्हणते, देवा माझी आई कुठे आहे, कशी आहे ती? माझी आई जिवंत आहे की नाही याचा कौल दे. जानकी देवाच्या डोक्यावरती फूल ठेवते आणि देवाला कौल लावते. देवाच्या डोक्यावरचं फूल खाली पडतं. जानकी ऋषिकेशला कळतं की जानकीची आई लता ही अजूनही जिवंत आहे. ते दोघंही खुश होऊन जातात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या इथे म्हणते, ती लता जर जिवंत असेल तर काहीही झालं तरी ती जानकीला भेटता कामा नये.
तर इकडे लता बेशुद्ध असते. ती जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा तिला आधी जानकीच आठवते. लता उठून बसते आणि मोठ्याने ओरडते. ती जानकीचं नाव घेते. लता ठरवते की जानकीला भेटायला जायचं. लता साडी चेंज करते आणि मंदिरामध्ये जाते. मंदिरात आरती चालू असते. आरतीसाठी जानकी, ऋषिकेश आलेले असतात. लता जानकीला भेटणार. ती वरती आपला पदर करून बघते तर तिला ऐश्वर्यासुद्धा तिथे दिसते. ऐश्वर्यासमोर येऊन चालणार नाही म्हणून लता कुंकवाने फरशीवरती आई असं लिहिते. जानकी आरती करते आणि ती फरशीवर बघते, आई आहे असं लिहिलेलं असतं.